जय जिजाऊ, <clears throat> जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी माननीय मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. अवघ्या 2.5-3 महिन्यामध्ये सरकारवर पहिली नामुष्कीची वेळ ही आली. त्यानंतर आज सभागृहाचं कामकाज चालू असताना माननीय मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जे आमदार अबू आझमी यांनी जे वक्तव्य केलं होतं की औरंगजेब एक कुशल प्रशासक होता म्हणून त्यांनी शिवाजी महाराजाला हिनवलं, तेव्हा छत्रपती शिवरायांचा अपमान कुठलाही शिवप्रेमी, कुठलाही पक्ष अथवा मराठा माणूस सहन करणार नाही, हेही तेवढंच खरं. आणि त्याच आविर्भावानं चंद्रकांतदादा पाटलांनी आपलं हातातील टाचन काढून अबू आझमी काय म्हणाले, त्यांनी कसा छत्रपतींचा अपमान केला वगैरे वगैरे करून ते विधानसभेमध्ये बोलत होते. त्यावेळी त्याला साथ आणि चंद्रकांतदादा पाटलांनी विधानसभा संपेपर्यंत, हे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत आमदार अबू आझमीचं निलंबन व्हावं ही मागणी केली. पण तेवढ्यावरच न थांबता दुसरे आमदार सुधीर मुनगंटीवार, माजी मंत्री, ते उठले आणि त्यात काही सुधारणा सुचविल्या की अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत नाही तर कायमचं सदस्यत्व रद्द करण्याची मागणी त्यांनी अध्यक्षाकडे लावून धरली. आणि ते म्हणाले, जे जे कोणी छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजीराजेंचा अथवा अशा महामानवांचा अवमान करील, अपमान करील, त्या प्रत्येकाला शिक्षा झाली पाहिजे आणि त्या शिक्षेचं फळ म्हणून आमदार अबू आझमी यांचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे. ठीक आहे. त्यावेळी अध्यक्ष निर्णय देणार, पण त्या अगोदर विरोधी बाकावरून विजय वडेट्टीवार उठले आणि त्यांनी सांगितलं, आमचा याला 100% पूर्णतः पाठिंबा आहे, कारण छत्रपती शिवरायांचा अथवा संभाजीराजांचा अपमान होता कामा नये. पण त्याचवेळी एकट्या अबू आझमीवर जातीच्या नावाखाली कारवाई करणे जर योग्य वाटते का? कारण यापूर्वी शिवछत्रपतीवर राहुल सोलापूरकर यांनी अपमानास्पद टिप्पणी केली, अवमानास्पद बोलले, छत्रपतीची प्रतिमा मलिन केली, त्यांना तर तुम्ही बढती दिली, त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि दुसरे, काल परवा इंद्रजित सावंतांना धमकी देणारे, शिवछत्रपतींचा अपमान करणारे प्रशांत कोरटकर यांच्या केसला किंवा यांच्यावर कारवाईला स्थगिती का? तेव्हा एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय हे योग्य नाही. जे जे कोणी असतील, मग ते कुठल्याही जातीचे असोत, कुठल्याही धर्माचे असोत, पंथाचे असोत, पक्षाचे असोत, जे कोणी या महामानवांचा, छत्रपतींचा अपमान करतील किंवा अवमानास्पद बोलतील, कारण छत्रपती एक जगातले ग्रेट राजे होते, त्यांनी कुठल्या धर्माबद्दल आखूड भावना मनात ठेवली नाही, कुठल्या पंथीयाबद्दल त्यांनी मनात आकस ठेवला नाही, त्यांना सुराज्य स्वराज्य हवं होतं. त्याच हिशोबाने त्यांनी छत्रपती शिवराय असोत अथवा छत्रपती संभाजी महाराज असोत, त्यांनी केवळ आणि केवळ स्वराज्य पाहिले. तिथे जात धर्माला थारा न देता 18 पगड जातीला घेऊन या स्वराज्याची स्थापना केली. त्यांचा अपमान करणारा मग तो कुठल्याही जातीचा असला तरी सर्वांना समान न्यायानं शिक्षा झाली पाहिजे. यावर मात्र विरोधी पक्षातून, सत्ताधारी पक्षातून अथवा अध्यक्षांनी बोलणे टाळले. याचा अर्थ केवळ जातीयवादामधून अबू आझमीला टार्गेट करायचं आणि त्यांच्यावर मात्र शिक्षा करायची आणि जे प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना पाठीशी घालायचं, ही सरकारची नीती आहे का? सरकार जातीयवादी आहे का? असा प्रश्न पडतो. पण आम्ही शिवप्रेमी, आम्ही मराठा, आम्ही 18 पगड जातीचे लोक, छत्रपतींचा ज्याप्रमाणे आम्हाला स्वाभिमान आहे, आमच्या रक्तावर, आमच्या अंगावर शहारे उठतात छत्रपतीचं नाव घेतलं तर, याच छत्रपतींचा अपमान करणारे काही मनुवादी लोकांना हे सरकार पाठीशी घालते का? हा प्रश्न मात्र आजच्या या मोर्चामधून स्पष्ट दिसतो आहे. कारण जर तुम्ही एक आमदार अबू आझमी यांच्यावर कार्यवाही करत असाल तर कोण लागतो प्रशांत कोरटकर, कोण लागतो राहुल सोलापूरकर, यांच्यावर कार्यवाही का नाही? तेव्हा या सरकारला यापुढे काम करताना लक्षात ठेवायला पाहिजे की आपण सत्तेची आसुरी आनंद घेऊ नये किंवा सत्तेची उर्मी मनात आणू नये. जर न्याय करायचा असेल तर सर्वांना समान न्याय व्हायला हवा. कारण मालवणमध्येही जो शिवपुतळा ढासळला तिथेही शिवरायांचा अपमान झाला, त्या केसचं काय झालं?
हां, आणि राहुल सोलापूरकराला तर तुम्ही बढती दिली, याचा अर्थ काय समजायचा? आणि प्रशांत कोरटकर जो की माझा आवाज नाही आहे, हे नाही आहे म्हणून फरार होतो आणि फोनमार्फत <coughs> आपला जामीन करून घेतो. कशा प्रकारे त्याला जामीन मिळतो, का मिळतो, या पाठीमागं कुणाचा हात आहे? आत्तापर्यंत सुद्धा तुम्ही धनंजय मुंडेला वाचवण्याचा प्रयत्न केलात, त्याचप्रमाणे तुम्ही प्रशांत कोरटकरला सुद्धा पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात. पण हे तुम्हाला निश्चित महाग पडेल, कारण महाराष्ट्राची जनता एवढी दूध खुळी राहिलेली नाही. हे येथील मुख्यमंत्र्यांनी व सर्व सत्ताधारी मंडळींनी डोक्यात घेणं गरजेचं आहे. जरी अबू आझमी मुसलमान असतील, त्यांच्या तोंडून ते वक्तव्य गेलं असेल, तरीही त्यांच्यावर <coughs> कार्यवाही होणं योग्य आहे. पण तेच कार्यवाही मग राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर आणि तो मालवणचा पुतळा ढासळणारा तो काय त्याला म्हणतो आपण शिल्पकार, यांच्यावरही ती कारवाई व्हायला हवी असं सर्वसामान्याचं मत आहे. याविषयी <coughs> सरकारच्या मनात दुजाभाव असता कामा नये, कारण सरकारनं एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी अशा भावनेतून हे सरकार चालवू नये, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. कारण सरकारनं <coughs> नेहमी मायबापाच्या, पालनकर्त्याच्या आणि न्यायाच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली, न्यायाधीशाला मोकळं केलं, त्याचप्रमाणे त्या न्यायदेवतेचा आदर ठेवून तुम्ही सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. मग तिथे जात आडवी नाही आली पाहिजे. म्हणजे तुम्ही खरे समाजाचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मान्यता पावाल, एवढीच आमची माफक अपेक्षा. मित्र हो, जर पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.